नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे बीडच्या आष्टी शहरातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामधून तीन किमी अंतरपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत ही भव्य रॅली संपन्न झाली यावेळी संपूर्ण आष्टी तालुक्यातील सर्व बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आज त्रिशताब्दी तीनशे वाट जन्म उत्सव सोहळा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा संपूर्ण जगभर साजरा होत आहे याचा आम्हाला अभिमान आहे हे आष्ट्री शहरातील रॅली संपूर्ण नागरिक चौंडी येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या दर्शनासाठी आम्ही जाणार आहोत असे आमदार सुरेश धस यांनी सांगितले भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी हा कार्यक्रम अहिल्यादेव होळकर यांची जयंतीची जे आहे मदे। मदे। या ती अतिशय आनंदामध्ये उत्साहामध्ये आणि यावर्षी संपूर्ण भारत वर्षामध्ये मी साजरी होते आणि हे पहा किती आनंद आहे

घरात साजरी करण्यात येत आहे सर्व जाती धर्मातील सर्व प्रांतातील सर्व घटकातील लोक यामध्ये सामील आहेत आणि अशी भव्य दिव्य नियोजन आष्टी या शहरात आपण केलेलं आहे दिल्लीपासून दिल्लीपर्यंत आज मोठ्या स्वरूपात आहिलेली होळकरांची जयंती साजरी होत नाही त्याचप्रमाणे आष्टी पाठोदा शिरूमध्ये सुद्धा होत आहे याबद्दल मी देवेंद्रजी फडणवीस साहेब नरेंद्रजी मोदी साहेब आणि या मतदार संघाचे लाडके लोकप्रिय आमदार सुरेश अंबादस यांचे मनापासून आभार व्यक्त करतो हा खऱ्या अर्थानं हा एक संदेश देण्यात येत आहे की आदरणीय सुरेश अन्नाधस यांच्यावर मागील काही काळात टिपाटिपणी करणारे आरोप करणाऱ्यांना हा कार्यक्रम म्हणजे एक चपलाक आहे की सुरेश अन्नाधस हे कुठल्या एका विशिष्ट जातीची बाजू न घेता महार मान धोर चांबार कुमार मामी केळी कोष्टी वंजारी हाटकर धनगर शंगर रामोशी बेडके अलित गडसी या सगळ्या समाजाला सोबत घेऊन चालणारं आपलं नेतृत्व आदरणीय सुरेशांना धस आहेत आणि ते आज सिद्ध झाले